शिनवलीमधून 11 वाजता निघलेलो धसायला लग्नाला आणि आता 12 नाही 2 वाजता वाटतं पलटी झाली गाडी. आणि मग ॲम्ब्युलन्स आली तिथं, कोणत्या तरी माणसाने फोन केला होता, ॲम्ब्युलन्स आली आणि मग तिकडं मडला दवाखान्यात बाकीची गेली आणि जुन्नरला सहा आल्या दवाखान्यात.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये पर्यटन स्थळ घोषित झाल्यापासून अनेक ठिकाणहून पर्यटक या ठिकाणी पर्यटनासाठी येत असतात. वारंवार या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये माळशेज घाट असेल, गणेश खिंड असेल किंवा गोळेगावचं स्पॉट असेल, ओतूर जुन्नर आणि रस्ता असेल किंवा नारेगाव रस्ता असेल, या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होऊन अनेक वेळा या ठिकाणी ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढत चाललेलं आहे असं दिसून येत आहे. तसंच आमच्या आत्ता नवीनच नव्याने ओपन झालेलं, नव्याने सुरुवात आम्ही केलेली आहे. आमचे आपत्ती व्यवस्थापन संघ जुन्नर जुन्नर तालुक्याच्या वतीने आम्ही ज्या ज्या ठिकाणी या ठिकाणी ॲक्सिडेंटचं प्रमाण असं मोठ्या प्रमाणात होत आहे.
आत्ता आपण पाहिलं तुम्ही ॲम्ब्युलन्समधून काही रुग्ण या ठिकाणी आणलेले आहेत, नेमकं काय घडलंय?
गणेश खिंडीमध्ये आम्हाला 2 वाजता कॉल आला, आपत्ती व्यवस्थापन संघ जुन्नरला कॉल आला. कॉल आले असता आम्हाला त्या ठिकाणी समजलं की एक पिकअप ही दरीमध्ये कोसळली आहे. तर लगेच आमचे 2 ॲम्ब्युलन्स आणि आमचे सर्व टीमचे सदस्य मेंबर त्या ठिकाणी आम्ही दाखल झालो. दाखल झाले असता आम्हाला ते आढळून आले की 20 जण हे दरीमध्ये असताना आम्ही त्यांना एकेकाला वर उचलून आमच्या ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन जेवढ्यांना शक्य होईल तेवढ्यांना आम्ही या ठिकाणी छत्रपती कॉटेज हॉस्पिटल जुन्नर या ठिकाणी घेऊन आलो आणि बाकीचे काही सोनवणे ॲक्सिडेंट आळेफाटा या ठिकाणी ॲडमिट आहे. अशी आमची तत्पर सेवा ही आपत्ती व्यवस्थापन संघ जुन्नर यांच्या वतीने आम्ही करत आहोत आणि यानंतरही करणार. आमचे हेल्पलाईन नंबरसुद्धा आम्ही शासकीय कार्यालयांच्या जागी ठिकठिकाणी आम्ही लावलेले आहेत. तर माझी कृपया जनतेला, पर्यटकांना एकच विनंती आहे, आपला कुठंही काही प्रसंग आला तर आपत्ती व्यवस्थापन संघ जुन्नर यांच्याशी आपण संपर्क करावा.
साहेब, या ठिकाणी जे रुग्ण आणले गेलेले आहेत, कशी त्यांची तब्येत आहे किंवा कशा प्रकारचे उपचार त्यांच्यावर सुरू आहेत?
आपल्याकडे ॲक्सिडेंट झाले दोन रुग्ण आता सध्या आणलेले आहेत. दोन्ही रुग्ण सध्या वेल कॉन्शियस आहेत, ओरिएंटेड आहेत ते. ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यांना काही मेजर इंजुरी इथे लागलेली दिसत नाही आहे. काही प्रमाणात खरचटलेलं आहे आणि काही लोकांना जे काही लागलेलं आहे, जे सिरियस आहेत, त्यांना सोनवणे ॲक्सिडेंट हॉस्पिटल आळेफाटा या ठिकाणी त्वरित तिकडे शिफ्ट केलेलं आहे. जे आपल्याकडे दोन पेशंट आहेत त्यांच्यावर आपण मलमपट्टी, औषध उपचार करून त्यांना आपण ॲडमिट केलेलं आहे. आणि आपत्ती व्यवस्थापन संघ जुन्नर <clears throat> यांचं हे काम अतिशय तत्परतेने ह्या ठिकाणी दिसून येत आहे आणि त्यांनी यापुढे असंच काम चांगल्या प्रकारे करत राहावं. आमचं सर्वांचं सहकार्य सोबत हमेशा येईल.